कसं झाला नका घरी लोक आत्महत्यासाठी गोष्ट सांगत नाही पण आमचा खून कसा केला जातो आमचं व्रत कसा केला जात तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या सरकार कुठलाही असू द्या पण ते तुम्हाला रोज मारल्याशिवाय जगत नाही त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो आहे का एका घरात पाच असणार जेव्हा सगळं संपलं माझ्याशिवाय थोडं जगू शकत नाही असं साहेबरांना वाटलं तेव्हा सगळ्यामध्ये आम्ही पाहिजे औषध टाकलं सगळेले खाऊ घातलं ते तिनही फोर मरण पावले पत्नी मरण पावले आणि नंतर साहेबराने आत्महत्या केली देशातली पहिली आत्महत्या करून देशांच्या दिग्रसमध्ये पोट फळ आत्महत्या केली परभणीमध्ये सचिन जाधव आमचा सचिन जाधव नावाचा शेतकरी कुठल्या जातीचा धर्माचा माहीत नाही पण त्या पिकवतो तोच का वाटतोय हा प्रश्न खऱ्या अर्थानं विचाराचा आहे की त्या रस्त्यात पाठवला देशमुखांनी कृषी आम्ही पाहिजे कृषीची क्रांती केली आणि एक नवीन राज्य आम्ही पाच देशाला देत असताना आज त्या कृषीच्या क्रांती क्रांतीची कशी अवेन होतं हे आम्ही पाहिजे पाहिजे ती लढे एका शेतकरी मजुराती मर्यादित न सचिन जाधव जी सोयाबीन पस्तीसशे रुपयांची कॉल होती आणि त्याच्यातले अर्धे पैसे व्यापारावर हो आत्महत्या केली आणि आठ महिलांची गर्भवती महिला सुद्धा त्याची बायको सुद्धा त्यांना सुद्धा आत्महत्या केली पण आम्हाला जीव येत नाही याचं दुःख आज सचिन जाधव जाती धर्माच्या नावाने नेला असता हिरवा भगवा निळा झंडाकडून गेला असता तर कदाचित त्याच्या मरण्याने यश आलं असतं भेटला असता तरी हिंदू मुसलमान म्हणतला असता जाती जातीमध्ये म्हणायला लागलं असतं पण सरकारच्या धोरणाला मिल्यानंतर गावातला सत्ता भाऊ सुद्धा फेटून उठत नाही हे तुमच्या आहे तुमच्या आमच्या डोक्यात जामीनपूर्वक सात आम्ही धरण टाकून दिलेलं आहे आज महत्वाच्या मागणीकडे दुर्लक्ष करतात कर्जमाफी आमची कर ना मागणी नाही आहे कारण त्या पत्रकारांना आम्हाला विचारलं किती डाव कर्जमाफी पाहिजे पण जेव्हा जेव्हा डाव लुटाल तुम्ही तेव्हा तेव्हा कर्जमाफी घेतल्याशिवाय आमदार हा माईस जर मी खोललो चार वेळा तर हा चार वेळा धरून मागणार आहे मला तुम्ही जितके वेळ उत्तर आहे तितक्या वेळ तुमच्या बापाने कर्जमाफी द्यावं लागणार ला हे आम्ही म्हटलं नाही तुम्हीच म्हटलेलं आहे लक्षात घ्या लढाई कर्जमाफीचे नाही आहे लढे घामी भावची आमच्या कृषी मुल्य आयुष्यामध्ये स्वामीनाथनने जे म्हटलं पन्नास टक्के नफा धरून भाव आज पंधरा टक्के नफा धरून तुमचा भाव भेटून पंधरा टक्के नफा तु आमच्या नशी भेटते पाटील मध्ये भजे काढण्यात आलाय सुद्धा पन्नास ते साठ टक्के नफा भेटतो एक भजे जेव्हा तू विकते तेव्हा शंभर टक्के नफ्यानं विकत आठ महिने काम करून माझा शेतकरी पंधरा टक्के नफाचं भेटत नसल तर मग शेती केल्यापेक्षा आता एकच त्या जमिनीत काढण्याची अवस्था करावं लागलं यांना कळावं लागलं आम्ही शेती करावं तर तुम्हाला त्या जमिनीत करावं असा हो प्रश्न आहे ते नव्या पक्ष आणि पार्टीचे नाही काल आम्ही जेव्हा गेलो यवतमाळमध्ये त्या स्टेजवर भाजप होत शिवसेनेवाला होतं काँग्रेसवाला होता, होता, होता राष्ट्रवादी होत सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लढाईमध्ये सहभागी व्हायचं वचन दिलं घेतली मीटिंग पण सभेत रूपांतर झालं ही आमची गीता आहे या आंदोलनाची सगळ्यात मोठी गीता आहे की आपापला आप पक्ष सांभाळून आपापले आप जात धर्म सांभाळून कदाचित पश्चिम मंत्री मारलं तरी चालून देहत्तर त्याच्या आम्हाला परवा नाही आहे पण हे आंदोलन यशस्वी कसं कष्ट समाजाचं आंदोलन लोक मित्र हो तुमचं हे ना महत्वाचं सरकार स्वच्छ करून कोण काय बोलते हे ऐकत नाही मी लोक किती जमा झाले ते ऐकतात हे महत्वाचं इतक्या पावसात सुद्धा मला वाटलं नव्हतं एवढे लोक जे आले त्याच्याबद्दल सगळ्यांना आभार सगळ्यांचा धन्यवाद सगळ्यांना सगळ्यांसाठी पाण्यावाजवळ आम्ही इतक्या पावसात स्वतःच्या प्रेशरांच्या आपण आठ न शेतात राबवतोच पण आम्ही पाहिजे एक दोन दिवस जरी आम्ही त्या मागणीसाठी जर रस्त्यावर उतरलो ना आपल्या अमरावती जिल्ह्याची लोकसंख्येच्या पैकी दहा लाख कुठेतरी आहे दोन लाख जरी रक्तवर उतरलं ना तर सरकारला आम्ही पाहिजो हाय ती हाय ती तुम्ही धुपावं लागलं अशी अवस्था एवढी राबवू शकतो पंढरी पण एकत्र होत नाही दाच आढवितले पक्ष आढवा येते कोणी म्हणतं मी राष्ट्रवादीचा तो काँग्रेसचा हा बीजेपीचा तो शिवसेनेचा हा प्रभाग म्हणून ही लढाई थांबवली जाते मित्र इथून गेल्यानंतर तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की लढाई बच्चूकुल साठी आहे याच्यासाठी काही आम्ही राजकारण करणार नाही आहे बिलकुल आम्हाला त्याची गरज नाही आणि लोक असं म्हणतं बच्चूकुळ सभागृहापेक्षा मैदानावर शिवून दिसतं आणि ते लढाई जिंकून दिली राहणार ही लढाई आम्ही मैदानावर जिंकून देऊ तुम्हाला आणि तुम्ही फक्त एकत्र होऊन एका मुख्यानगर आले थोडस बाजूला टाकून दिले जास्तीत जास्त वर्षातले दहा पंधरा दिवस दहा पंधरा दिवस जर फक्त शेतकरी मजूर म्हणून जर कोण आला मित्र लढे सोपी जातो मराठीचा मुद्दा आंदोलन व्हायच्याबद्दलच मुद्दा भावनेतले मुद्दे हिंदू म्हणून लढलो तर सोपाय मुसलमान म्हणून लढलं सोपाय बौद्ध म्हणून लढणं सोपाय ओबीसी म्हणून लढणं सोपं आहे मराठा म्हणून लढणं सोपा आहे पण शेतकरी शेतकरी लढणं कठीण आहे कठीण कारण किरीत नाही भावना नाही बर्तन त्याच्या छातीवर पाय टाकून झेंडा लावण्यात येणार आहे बापाच्या छातीवर पाय ठेवायचा आणि पक्षाचा झेंडा मोठा करायचा ही मानसिकता जे बनलेलं आहे त्याच्यावर आम्हाला लढायचं येतात आम्ही मेरेच सांगत असतो ही लढाई तुमच्या बाळ्या विनावस्था आली पाहिजे आणि ज्या वेळेस नेतृत्व बिना लढाई लढला नाही त्यावेळेस शेतकरी शेतमजूर कष्ट करायचे दिवस चांगल्या लढिवाय राहणार ताजा मेनपाळाचा जमीन नाही काही नाही मेनं कुठं करावं पन्नास साठ वर्ष निघून गेल्या जमीन नहीं नाही तराईसाठी सुद्धा जमीन उपलब्ध होत नाही आडणी अंबानीच्या घरात लाखो जमीन तुम्ही घालतात त्याच्या पण कराईसाठी सुद्धा नवीन उपलब्ध मच्छिमार असल मेणपाळ दूध उत्पादक शेतकरी असल मित्र आम्ही पाहतोय हरदारी खतानी इंडियाच्या पोट्याला पोट्याचा भाव आठ अठ्ठेचाळीस रुपये आहे आणि सबसिडी कंपनीला जातो सतराशे रुपये तुमच्या हाती किती बघा हे हक्काशे आम्ही प्रेशर आम्ही लढलो विधानसभेत बोललो आणि मग गावातल्या लोकांनी फक्त सव्वा लाखाचं घर भेटायचं आणि शहरातल्या लोकांनी अडीच लाखाचे एकही आमदार बोला ते आमदार हे त्याने कळत नव्हतं समजत नव्हतं आणि आवाज उठवला आंदोलनाचा तो विषय घेतला आणि मग तसंच सांगतोय शहरातल्या घराप्रमाणे गावातल्या घराने आता दोन लाख किटायला लागले श्रीमंताकडे जाणारा पैसा गरिबाकडे आमदार हे पैसा आमचा पैसा आमच्या वाटायला पाहिजे आमचा हो पैसा आमच्या आमच्या चुकदुकात कामी पडला पाहिजे पन्नास हजार रुपये वर्षे करायला आवडेल आपण तुमच्या आनंदाचा मोठा यश आहे आणि हा पैसा बच्चू कोणच्या घरी जाणार नाही एका पक्षीवाच्या घरी जाणार नाही तर हा पैसा सगळ्यांच्या घरी गेल्याची वाढ आज झेंडे लढाई करो पैसा पैसाची लढाई करण्या आहे जो पैसा गरीब कोणीचा नाही तो पैसा घर खर्चात लेके वाले आहे हे लढाई आम्हाला सामान्य माणसाच्या कष्टकऱ्याच्या घरापर्यंत पैसा देण्याचं काम आम्ही करतो आणि झेंडा दाखवून सक्ती देण्याला वेगायचं आमचं आव्हान आहे खबरदार जर कष्टाच्या घडणाऱ्या शेतकरी शेतमजराच्या उद्या जर धोरण जर राबवले तर लढाई आता आमच्या शेतकरी शेतमजुरांसमोर मित्रांनो सादर रासायनिक खताले सबसिडी वेचन मग गाईच्या खताले कोणी जात फक्त सारखं जर काय फॅक्टरीतून बनलं तर तेले किंमत आहे पण तुमच्या कोठ्यात तयार झालं तर ते त्याला किंमत नाही तुमच्या क्वालिटीवाला तो हवा खात आहे तुम्हाला वीजमुक्त शेती पाहिजे पगर विषयाचं धान्य पाहिजे पगर विषयाचा भाजीपाला पाहिजे आणि रासायनिक खताले सबसिडी देतात आणि आन आम्ही पाहिजो शेती खताले वाटेळ करून टाकताय नेपाळ पहिल्या देशा देशातला पहिला देश आहे नेपाळने सेंद्रिय खताले सबसिडी सुरू केलेली आहे आम्ही पाहतोय का हे जे सतराशे रुपये सबसिडी जातो ना युरियाला ते सतराशे रुपये युरियाची सबसिडी कंपनीतला आता शंभर पोटे काढतो हजार पोटे दाखवले जातो करप्शन आहे व्हा मंत्र्याचा मंत्र्याचा पण फोटाळा आजच्या आधी पैसे आम्ही पाहिजो मंत्र्याच्या दिशा जाण्याची व्यवस्था आज शेतकरी मजुराच्या पुराले शिक्षण नाही त्याच्या आरोग्याची व्यवस्था नाही आणि ही लढाई तुमच्या आमच्या हक्काची सुरू केली सात दिवस रुपयाची होते आता सात दिवस चालतो बच्चूकुफ शेवटपर्यंत ही लढाई लढण्यास समर्थ आहे तुम्ही घरी आता तर घरून आशीर्वाद पाहा सोबत राहून आमचं पळ वाढवा कोणत्याही जाती धर्माचे असू द्या त्याची आम्हाला काही लेनदेन नाही ही लढाई दोन हजार किलोमीटर जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत बच्चूको चालत राहिल्याशिवाय राहणार नाही आणि काना कुठल्या ही लढाई टेकून उठू सरकार हे करू कशा पद्धतीने सरकार आण खेळते सगळंच सांगू आज ते जेवढी वेळ नाही आहे पण सरकार कुठं कुठं गपलत करता कशा कशा पद्धतीला व्यापाऱ्याच्या मोठ्या व्यापाराच्या खुशात हात घालतं हे चांगल्या येत्या सात दिवसात आमचं भावस सांगणार कसं कसं हात टाकतंय कसे कसं आमच्या खुशात हात टाकते आज सोयाबीनचे भाव किती भेटेल सांगावं सरकारनं आम्हाला आमच्या कास्ताने भाव किती भेटल चांगला आम्हाला मित्रो साधा मच्छी वारसाच्या एका मच्छीमाराला विचारलं तू शंभर रुपयाचं खाद्य मच्छिले देत आणि मासुरी फक्त पन्नास रुपये देतो कोणता धंदा चांगला आहे सांगा ना हा आम्हाला हसू सोबत देणार तो तोडधंदा घाट्याचा निघाला तोही नकराचा नको म्हणून या सगळ्या लढी तुमची तयारी आहे इथून वापस जाणारे चौदा तारखेला चिंचळगावला यायचं आहे आणि शेवट आम्ही चौदा तारखेला वसंतराव नाईक यांच्या स्मारकाच्या ठिकाणी आम्ही चिंतन करणार आहोत त्यांनी हरित क्रांती आणली पंजाबराव देशमुखांच्या कृषी मंत्र्याचे पहिले कृषी मंत्री त्यांच्या गावातून सुरू झालेले लढे या दिवसात वसंतराव नाईक पहिले आमच्या विदर्भातले मुख्यमंत्री त्यांच्या गावापर्यंत जाऊन जीव चिंतन मंथन करून समोरची लढाई कशी लढायची ते आम्ही ठरवणार आहोत त्यांनी रोजगार हमी योजना भेटण्यातून आणली वसंतराव नाईकांनी पहिले रोजगार हा योजना आणली आमच्या देशाने गेली जेव्हा भूतमणी होतो की कामाला हाताले काम नव्हतं आणि लोक पाय घालून मरत होत तेव्हा वसंतराव नाईकांनी तुमच्या आमच्यासाठीच्या भेटनेतून एक योजना सुरू केली रोजगार हमी योजना आणि तीच रोजगार हमी योजना आम्हाला चालू शकत काय सगळे काम जर एमआरएस केलं मजुरीचा खर्च जर आमचा केला तर आमचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर माझा शेतकरी नफ्यात आल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा आम्ही सांगितलं म्हणून आपण सर्व शिजण्यास इतक्या पाण्यात सुद्धा पावसात सुद्धा आपण थांबला आता किमान एकवीस किलोमीटर पहिला टप्पा आहे तुमच्या आता एक नेमपणा आम्हाला भेटले कोणता तरी वय अधिकारी मेनपाळकडून पैसे घेतात मग कार्य होत पाहिजे हे रामराज्य आहे का रामराज्य रामराज्यपासून तरी वाहत जाऊ आता मेनपाळाला तर पैसे देत पैसे दिल्याशिवाय चालू देत नाही मला वाटतं अर्ध्या तुम्ही यात्रा त्याच्यात घरी यावं लागेल की काय इथे काही अधिकारी असून तर त्यांना ऐकून घ्या अशा गोष्टी जर कानावर आला काय आम्ही कलेक्टरने सांगितलं यवतमाळच्या साडेतीनशे आत्महत्या खोट्या दाखवल्या त्याच्यावर कर्ज होतं ना पिकी रेकॉर्डवर सगळं आहे पण खोट्या आत्महत्या दाखवल्या म्हणून चौदा तारीख यवतमाळच्या कलेक्टरने दिला आहे त्या कलेक्टरची खुर्ची ऑफिसमध्ये ठेवणार नाही इथून त्याला सांगतो चौदा तारखेपर्यंत केलं जाते आज पास केलं नाही हो जाय तो, तो भगत होने को होणे तयार हम है अगर नगर नगर अंजाज करेंगे तो छोडे नाही आमको माझ्या आठवत करू आहे विसरू नका जरी पत्ती करी तरी आणि हे कवीची मात्रा कशी लागतील लोक्याने माहित आहे किती काही पोट थोडलं तर कवि तिला धोक नाही म्हणून आमच्या रोड मात्रा पक्की आहे सरकार शेतकरी शेतम जर अंत पाहत असाल तर आम्ही सोडणार नाही आता एवढ्या चौदा पर्यंत त्याची पर चौपट संख्या झाल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांनी चौदा तारखेला आता आहे थोडा पाऊस थांबला असतो तर अधिक मजा आली असती पण पावसात सुद्धा पाटे पहिल्यांदा पाहिजोय मोर्चे करी ते टीव्ही वालेनं दाखवलं गेली दाखवल्यामुळे माहीत नाही मोर्चे करी आम्ही पाहिजोय भर पावसात खत्री घेऊन माझे मोर्चेकरी छत्री राहून पहिल्यांदा उपस्थित राहणारा या अमरावती जिल्ह्याचा हा पहिला मोर्चा आहे सर पावसा आम्ही मुद्दाम सांगतोय ही चांगली गोष्ट आहे तिथे जेव्हा नजर मारतो आहे तर सगळ्या जाती धर्मातले लोक आहेत सगळ्या पक्षातले लोक इथे दिसत आहेत आणि हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे शेतकरी म्हणून मजूर म्हणून आम्ही एकत्र होऊ शकतो हे आम्हाला दाखवायचं आहे शेतकऱ्याने ताप लावलं तर पैसे भेटते दोन लाख रुपये पण त्याच गावात मजुराने पैसे भेटत नाही म्हणजे अरे मजुराची आहे उद्धव राज ठाकरे एकत्र झाले तसे शेतकरी शेतमजूर जर एकत्र झाले तर मी सांगतोय बघा लढा तर लक्षात राहणार नाही एवढी ताकद आहे एवढी ताकद आहे आणि ही ताकद दाखवण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आधी नाही तो कधी नाही आम्ही लढना पडेगा ताकद तर लढना पडेगा माझा दिव्यांग भाऊ दोन पाय पुटलेले आहेत तरी लढण्यात तो समर्थपणे ताकदीने उभा राहतो पंधराशे रुपये महिन्याला होतं का दिव्यांगत त्याला दोन पाय नाही त्याचाच दिव्यांग पंधराशे रुपये